बीडमधून खळबळ उडून देणारी बातमी समोर आली. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती उघड झाली आहे. तब्बल 2.5 कोटी रुपयात ही हत्या करण्याचा कट ठरलाय. या प्रकरणी जालना स्थानिक गुन्हे शाखेने बीडमधून दोघांना ताब्यात घेतलंय. धक्कादायक म्हणजे कट रचणारा हा बीडच्या परळीतील एक बडा नेता असल्याचा आरोप केला जातोय. नेमकं काय घडलं, कोण आहे हा नेता, हा कट कुणी रचला, सगळं सांगतो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गंगाधर काळकुटे हे मनोज जरांगे यांचे जवळचे सहकारी मानले जातात. मनोज जरांगे पाटील यांच्यासह काळकुटे यांना देखील जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या धमकीनंतर काळकुटे यांनी बीड पोलिसांना निवेदन दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर इकडे रात्री उशिरा मनोज जरांगे पाटील यांनी देखील जालना पोलीस अधीक्षकांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. यात धक्कादायक गोष्ट अशी आहे की जालना स्थानिक गुन्हे शाखेने बीडमधून दोघांना ताब्यात घेतलंय. अमोल खुने आणि दादा गरुड असं ताब्यात घेतलेल्या व्यक्तींची नावं आहेत. अमोल खुने हा मनोज जरांगे पाटील यांचा जुना सहकारी आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडून ताब्यात घेतलेल्या दोघांची कसून चौकशी केली जाते. मनोज जरांगे पाटील यांना मारण्यासाठी आरोपींना तब्बल 2.5 कोटी रुपयांची ऑफर दिल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणाला पोलिसांनी अद्यापही दुजोरा दिलेला नाही. मात्र या प्रकरणात आता मनोज जरांगे पाटील हे स्वतः पत्रकार परिषद घेऊन खुलासा करणार आहेत. त्यामुळे कट रचणारा परळीतील बडा नेता कोण, त्या नेत्याचं नाव हे मनोज जरांगे पाटील उघडं करतात का, हे देखील पाहावं लागणार आहे. यापूर्वी देखील मनोज जरांगे पाटील यांनी फेब्रुवारी 2024 मध्ये गंभीर आरोप केले होते. जरांगे हे साल्हेर किल्ल्यावर गेले होते, त्यावेळी देखील त्यांना टेम्पोने उडवण्याचा प्रयत्न झाला होता असा आरोप केला गेला होता. साल्हेर किल्ल्यावरून दर्शन घेताना पोलीस गडबड करत होते, त्यामुळे खाली काहीतरी गडबड असल्याचा संशय आला होता. खाली येताना अचानक टेम्पो वाहनांवर आला, त्यावेळी एक जण ओरडल्याने लोक बाजूला झाली आणि दुर्घटना टळली. त्याला पोलिसांनी धरलं. त्याने कुणाचं तरी नाव घेतलं आणि मला पिकअप घालायला सांगितल्याचं पोलिसांना सांगितलं, अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी त्यावेळी दिली होती. आता पुन्हा हत्येचा कट रचल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे आता पोलीस आणि जरांगे नक्की काय माहिती देतात हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जरांगेंच्या हत्येचा कट कुणी रचला असेल हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.